मराठी माणूस एकवटला तर काय होतं हे सरकारला कळाले. राज ठाकरेंकडून मराठी जनतेचं अभिनंदन. राज्यातील शाळांमध्ये पहिलीपासून हिंदी सक्तीबाबतचे दोन्ही जी आर महाराष्ट्र सरकारने रद्द केलेत किंवा त्यांना ते रद्द करायला भाग पाडले. त्यासाठी मी महाराष्ट्रातील तमाम मराठी जनतेचे अभिनंदन करेन, असं वक्तव्य मनसे प्रमुख rajthackeray यांनी केलं आहे. हिंदी सक्तीचे जी आर रद्द करण्यासाठी सर्व बाजूने रेटा आला. आम्ही या विरोधात पाच जुलैला मोर्चा काढणार होतो. हा मोर्चा निघाला असता तर तो न भूतो न भविष्यती अशा स्वरूपाचा झाला असता. आज ज्यांचे वय सत्तर ते पंच्याहत्तर आहे त्या लोकांना संयुक्त महाराष्ट्राचा काळ आठवला असता, असंही त्यांनी म्हटलंय. ते सोमवारी मुंबईत आयोजित करण्यात आलेल्या पत्रकार परिषदेत बोलत होते. गेल्या काही दिवसांमध्ये राज्य सरकारच्या निर्णयाविरोधात वातावरण निर्माण झालं होतं. मराठी माणूस एकवटला तर काय होतं हे सरकारला कळालं पाहिजे. सरकार आता पुन्हा असल्या भानगडीत पडणार नाही ही अपेक्षा आहे. शिक्षण मंत्री दादा भुसे माझ्याकडे आले होते तेव्हा ते म्हणत होते, तुम्ही तुमचं आमचं ऐकून तर घ्या. मी त्यांना तेव्हाच सांगितलं, मी ऐकून घेईन पण ऐकणार नाही, या विषयात तडजोड करणार नाही. हे एक प्रकारचं स्लो पॉयझनिंग आहे. एखादी गोष्ट हळूहळू करायची, पेरायची, असा हिंदी सक्तीचा विषय होता. त्यांनी त्यांनी तो तसा प्रयत्न केला पण त्यांच्या अंगाशी आला. आता जी आर मागे घेतला. आता सरकार समिती नेमणार आहे. समितीच्या निर्णयाशी आम्हाला देणं घेणं नाही, पण परत ही गोष्ट होणार नाही. आम्ही कोणतीही गोष्ट मान्य करणार नाही. आम्ही जे शिक्षण घेतलं त्यामध्ये पाचवीनंतर आणि सहावीनंतर संस्कृत हिंदी होतं. मुळात हिंदी आणण्याचा प्रयत्न का, त्यांना येतं म्हणून का, असा सवाल rajthackeray यांनी उपस्थित केला आहे. Bureau report, S B N Marathi.